प्लास्टिक बंदी मराठी निबंध. आधुनिक जीवनशैलीमध्ये प्लास्टिकचा वापर धोकादायक प्रमाणात वाढला आहे. प्लास्टिकच्या सोयीसाठी केलेल्या वापरामुळे पर्यावरणाच्या अतोनात नुकसान झाले आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी प्लास्टिक बंदी हा एकमेव उपाय शिल्लक राहिलेला आहे. प्लास्टिक बंदी म्हणजे केवळ कायद्याची जबरदस्ती नसून ती एक सामाजिक जबाबदारी आणि पर्यावरणाप्रतीची ओळख आहे. प्लास्टिकचे प्रदूषण. प्लास्टिक निसर्गात सहज विघटन होत नाही. तो जमिनीत, नद्यात, समुद्रात मिसळून दीर्घकाळ पर्यावरण प्रदूषित ठेवतो. प्लास्टिकमध्ये असलेले रासायनिक घटक अन्न आणि पाण्यात मिसळून कर्करोग, श्वसनाचे आजार इत्यादी आजार निर्माण करतात. जनावरे प्लास्टिक खातात, ज्यामुळे त्यांच्या आयुष्याला धोका निर्माण होतो. अनेक प्राणी प्लास्टिकच्या सामग्रीमुळे मृत्युमुखी पडतात. प्लास्टिक कचऱ्यामुळे नाल्यांना, ड्रेनेज सिस्टीमला अडथळे निर्माण होतात. यामुळे पूर येण्याची शक्यता वाढते. प्लास्टिक बंदीचे फायदे: पर्यावरण शुद्ध आणि स्वच्छ राहील, जमिनीची सुपीकता कायम राहील, प्राणी आणि मानव यांचे आरोग्य सुरक्षित राहील, कचरा व्यवस्थापनाचा खर्च कमी होईल. प्लास्टिक बंदी अंमलबजावणीचे मार्ग: लोकांना प्लास्टिकच्या हानीविषयी माहिती देणे, शाळा महाविद्यालयांमध्ये जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे, प्लास्टिकऐवजी कापड, कागद, जूट किंवा विघटन होणाऱ्या पिशव्यांचा वापर प्रोत्साहित करणे, प्लास्टिकच्या वापरावर कठोर कायदे करणे आणि त्याचे उल्लंघन केल्यास दंड ठोठावणे, करता येणाऱ्या प्लास्टिकची पुनर्प्रक्रिया करण्यासाठी यंत्रणा उभारणे. भारत सरकारने 2022 मध्ये एकावेळी वापराच्या प्लास्टिकवर बंदी आणली आहे. महाराष्ट्र, तमिळनाडू, हिमाचल प्रदेश सारख्या राज्यांनी यासाठी प्रभावी पावले उचलली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था आणि पर्यावरणवादी गट यांच्या सहकार्याने ही मोहीम राबवली जात आहे. निष्कर्ष: प्लास्टिक बंदी ही केवळ सरकारची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची कर्तव्यबुद्धी आहे. आपल्या दैनंदिन जीवनातून प्लास्टिकचा वापर कमी करून पर्यायी उत्पादने वापरून आपण स्वतःचे आणि निसर्गाचे रक्षण करू शकतो. प्लास्टिक मुक्त भारत हे ध्येय साध्य करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न केले पाहिजेत. स्वच्छ आणि निरोगी पर्यावरण हीच खरी श्रीमंती आहे.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.